पिंपरी चिंचवड महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 मधील विजयी उमेदवारांची प्रभाग निहाय नावे पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक 1 विकास साने राष्ट्रवादी, सोनम मोरे भाजप, संगीता ताम्हाणे राष्ट्रवादी, यश साने राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 2 सुजाता बोराटे भाजप, सारिका बोराडे भाजप, राहुल जाधव भाजप, निखिल बोराडे भाजप. प्रभाग क्रमांक 3 गायकवाड सारिका भाजप, नितीन काळजे भाजप, अर्चना सस्ते भाजप, सचिन तापकीर भाजप. प्रभाग क्रमांक 4 श्रुती डोळस भाजप, कृष्णा सुरकुले भाजप, हिराबाई घुले भाजप, उदय गायकवाड भाजप. प्रभाग क्रमांक 5 भीमाबाई फुगे राष्ट्रवादी, सागर गवळी भाजप, कविता भोंगाळे भाजप, जालिंदर शिंदे भाजप. प्रभाग क्रमांक 6 देवकर रेखा देवराम भाजप, लांडगे रवी भाजप, लांडगे राजश्री भाजप, लांडगे योगेश भाजप. प्रभाग क्रमांक 7 विराज लांडे राष्ट्रवादी, सोनाली गव्हाणे भाजप, राणी पठारे भाजप, नितीन लांडगे भाजप. प्रभाग क्रमांक 8 कांबळे सुहास भाजप, लोंढे नम्रता भाजप, वाबळे अश्विनी राष्ट्रवादी, सहाणे तुषार राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 9 सिद्धार्थ बनसोडे राष्ट्रवादी, वैशाली घोडेकर राष्ट्रवादी, सारिका मासुळकर राष्ट्रवादी, राहुल भोसले राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 10 अनुराधा गोरखे भाजप, कुशाग्र कदम भाजप, सुप्रिया चांदगुडे भाजप, तुषार हिंगे भाजप. प्रभाग क्रमांक 11 गायकवाड कुंदन भाजप, रीटा सानप भाजप, योगिता नागरगोजे भाजप, निलेश नेवाळे भाजप. प्रभाग क्रमांक 12 भालेकर प्रवीण भाजप, शीतल वर्णेकर भाजप, शिवानी नरळे भाजप, पंकज भालेकर राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 13 बाप्पू घोलप भाजप, अर्चना कारंडे भाजप, सुलभा उबाळे शिवसेना, उत्तम केंदळे भाजप. प्रभाग क्रमांक 14 कैलास कुटे भाजप, वैशाली काळभोर राष्ट्रवादी, लंगोटे अरुणा राष्ट्रवादी, प्रमोद कुटे राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 15 राजू मिसाळ भाजप, मोरे शैलजा भाजप, शर्मिला बाबर भाजप, अमित गावडे भाजप. प्रभाग क्रमांक 16 तंतरपाळे धर्मपाल भाजप, ऐश्वर्या तरस शिवसेना, रेश्मा कातळे शिवसेना, निलेश तरस शिवसेना. प्रभाग क्रमांक 17 आशा सूर्यवंशी भाजप, भाऊसाहेब भोईर राष्ट्रवादी, पल्लवी वाल्हेकर भाजप, शेखर चिंचवडे राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 18 अपर्णा डोके भाजप, मनीषा चिंचवडे भाजप, अनंत कोऱ्हाळे राष्ट्रवादी, सुरेश भोईर भाजप. प्रभाग क्रमांक 19 मधुरा शिंदे भाजप, श्री शीतल शिंदे भाजप, जयश्री गावडे भाजप, मंदार देशपांडे भाजप.
प्रभाग क्रमांक 20 जितेंद्र ननावरे राष्ट्रवादी, वर्षा जगताप राष्ट्रवादी, मनीषा लांडे राष्ट्रवादी, योगेश बहल राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 21 निकिता कदम राष्ट्रवादी, संदीप वाघेरे राष्ट्रवादी, प्रियंका कुदळे राष्ट्रवादी, डब्बू आसवानी राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 22 नीता पाडळे भाजप, कोमल काळे भाजप, विनोद नढे भाजप, संतोष कोकणे राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 23 मनीषा पवार भाजप, तानाजी बारणे भाजप, बारणे योगिता राष्ट्रवादी, अभिषेक बारणे भाजप. प्रभाग क्रमांक 24 विश्वजित बारणे शिवसेना, शालिनी गुजर अपक्ष, माया बारणे राष्ट्रवादी, निलेश बारणे शिवसेना. प्रभाग क्रमांक 25 राहुल कलाटे भाजप, कुणाल वाव्हळकर भाजप RPI, Reshma Bhujbal Bhajap, Shruti Wakadkar Bhajap. प्रभाग क्रमांक 26 ॲडव्होकेट विनायक गायकवाड भाजप, आरती सुरेश चोंधे भाजपा, स्नेहा कलाटे भाजप, संधी कसपटे भाजप. प्रभाग क्रमांक 27 बाबासाहेब त्रिभुवन भाजप, सविता खुळे भाजप, अर्चना तापकीर भाजप, सागर कोकणे राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 28 शत्रुघ्न काटे भाजप, अनिता संदीप काटे भाजप, कुंदा संजय भिसे भाजप, विठ्ठल उर्फ नाना काटे राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 29 रवीना अंघोळकर भाजप, शकुंतला दराडे भाजप, शशिकांत कदम भाजप, श्याम जगताप भाजप. प्रभाग क्रमांक 30 राजू बनसोडे राष्ट्रवादी, प्रतीक्षा लांघी जवळकर राष्ट्रवादी, स्वाती उर्फ माई काटे राष्ट्रवादी, संजय काटे भाजप. प्रभाग क्रमांक 31 दीप्ती कांबळे राष्ट्रवादी, ज्ञानेश्वर जगताप भाजप, पल्लवी जगताप भाजप, नवनाथ जगताप भाजप. प्रभाग क्रमांक 32 तृप्ती कांबळे भाजप, हर्षल ढोरे भाजप, उज्ज्वला ढोरे राष्ट्रवादी, प्रशांत शितोळे भाजप. विजयी सर्व नगरसेवकांचे आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.